तर आमची तयारी चाललेली आहे फिरायला जाण्याची. फिरायला म्हणजे जेवण करण्यासाठी. आणि आम्ही कुठे निघालो आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की आम्ही नक्की कुठे निघालो, कारण यावेळेस आम्ही आता हॉटेल चेंज केलेलं आहे आणि सगळी तयारी झालेली आहे. हॉटेलचं काम सगळं झालेलं आहे आवरून. आणि आता वाजलेले आहेत सात आणि बंटी बंटीचं पण आवरून झालेलं आहे. घरातले जे काही ताई आहे, आई, साक्षी, साक्षीच्या छोट्या बाळाचं, अंशू, स्वातीचं सगळ्यांचं आवरून झाले. आणि गाडी आहे, आता गाडी त्यांना आणायला गेलेली आहे घराकडे. आणि आता इथे आम्हाला न्यायला येईलच, कारण आमचं हॉटेलचं आवरायचं होतं. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं आधी घरातली घरातली घेऊन ये मंडळी आणि मग आमच्याकडे हॉटेलमध्ये ये.
दरवर्षीप्रमाणे आम्ही दिवाळीतला हा आमचा प्लॅन असतो आणि ही पार्टी आम्हाला कोण देतं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि दरवर्षी येणारा हा आमचा सगळे एकत्र आल्यानंतर हा दिवस सेलिब्रेट होतो.
ही गाडीची पण गाडी ठेवा तुमची, पण नको बरं, मला खाली उतरायला लागणार, तुम्ही घरी जा.
राहतंय हे लागले त्या गुंड्याला वर घेऊ द्या.
पुढं घेते त्याला.
अरे हळू पाय बघ त्याच.
नाही काय त्याला, काय ते मोठं झालंय आता.
सोनू चला, ए चला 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 चला,
उभा कर मावशी, उभा करतो, थांबतोय बा मांडीवर.
आम्ही ज्या मार्गाने गेलो तो म्हणजे पाचून मेरवेवाडी आणि वाघेरी या गावावरून आम्ही गेलो. आणि हा जो व्ह्यू दिसत आहे हा आम्ही घाटावरून खाली उतरताना घेतलेला आहे. आणि हा यावेळेस आम्ही पहिल्यांदाच एवढ्या रात्री या घाटातून आम्ही कराडला जात आहोत, कारण साडेसात ते पावणे आठ हे टायमिंग झालं होतं. आणि हा जो नजारा आहे तर खूप छान दिसत होता, खूप म्हणजे खूप छान. त्याच्यामुळे मी लगेचच व्हिडिओ केला आणि मी माझ्या या व्लॉगच्या व्हिडिओमध्ये ॲड केला. एवढा सुंदर हा नजारा दिसत होता, खरंच खूप मस्त. कारण आम्ही ह्या रोडने पहिल्यांदाच एवढ्या रात्री बाहेर पडलो होतो, कारण आम्ही परत येताना या मार्गे येणार नाही, शामगाव घाटातून परत आम्ही रिटर्न येणार आहे, कारण या रस्त्याला नंतर कोणीही नसतं. कारण या पाचून आणि मेरेवाडीच्या घाटातून यायला काही वाटत नाही दिवसाचं, कारण रात्रीची खूप भीती वाटते. तरी पण आम्ही म्हटलं चला पहिल्यांदाच निघालो तर जाऊया, कारण बरीच मंडळी होती आणि टाईम पण जास्त झालं नव्हतं. आणि आता थोड्याच वेळात आम्ही पोचणार आहोत कराडमध्ये.
कितीला आहे?
कितीला आहे?
नको.
ह्याला घे की.
नको नको.
नको.
कमी नाही काय?
नको Rupa, पुढे बघूया.
हा बर दे, घे घे, असू दे.
केवढी आता?
कितने का है? होते का हे?
राहू दे, नको.
असू दे ग, असू दे, असू दे, घे.
पोराला घ्या. दे त्याच्या हातात.
असू दे, घे. ओके.
दे त्याच्या.
गर्दी लय असते. अरे बापरे, असू दे आता काय शेवटी.
Mister D Y D I Y कुठं आहे?
तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवायला येणार होतो ते आलेलं आहे आता जवळ.
वेटिंग आहे.
मी नुसत्या पार्किंगसाठी एवढी जागा घेतली विकत.
घे की, तुला दिलंय यार. तो बघ, याला पुढे जाय.
असू दे, चला. गुड्या कुठे आलाय? झोपायचं. हे सगळेजण आहे ना, आम्ही वाट बघतोय. आमच्या ऑर्डर तर झालेली आहे, पण सगळ्या जणी बघा वाट बघतायत कशा. आणि तर ताईचं चाललेलं आहे छोट्या बाबूला झोपवायचं.
बाय बाय.
चपाती, हा तिला चपाती, अ, रोटी सांगितले ना?
भाकरी
हो, रोटी
हा चपातीचं, हा इथे ठेवा चपातीचं.
भाकरी कोण आहे?
भाकरी इथे,
इकडे.
सांभाळा.
इकडे भाकरी. थांबेल्या.
तुम्ही बसा, मी काढतो.
ना बघा ना कसं
काय खायचं बाळा?
काय करते
काय पाहिजे?
दाल खिचडी का मागवले का?
गरम असते मॅडम आणि चांगलं आहे, म्हणजे किती असते.
बरोबर बघू का मागवले?
नाही.
थोडी
ठेवा. रस्सा प्यायला ठीक आहे. तर आमचं ताट इथं आलेलं आहे. मटण थाळी आलेली आहे त्याच्या मुलांना. मस्त एन्जॉय.
आमच्या सगळ्यांच्यासाठी आम्ही नॉनव्हेज मागवलं होतं आणि बंटी एकटीच होती, तिच्यासाठी आम्ही व्हेजमध्ये मागवलेलं होतं. आम्हाला ही जी पार्टी आहे ही आमच्या दाजींनी दिली अलंकार हॉटेलला.
Thank you. चला.
नंतर आम्ही जेवण झाल्यानंतर बाहेर आलो, बघतो तर काय तर इथे छान छान असा त्यांनी देखावा केला होता. आणि आत गेल्यानंतर तो तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, तिथे गणपतीची मूर्ती आहे आणि तिथे छान असं पाणी पडत आहे, परत फिश टँकसुद्धा आहे. तर खूप छान वाटलं. तर आमचा हा मस्त अशा पार्टीचा दिवस हा अलंकार हॉटेलला गेला आणि ते दिली होती आमच्या दाजींनी.
तर आमचं ना जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघालेलो आमच्या घरी. आता रात्रीचे किती वाजलेत अजून बघितलं नाही, पण आता चाललोय घरी. आता आईस्क्रीम वगैरे खायचं अजून.
शांत
पप्पांना त्यासनी सोडून त्यांच्याच माग लागला.
जाऊ दे बा मुंड्याला, जा तू, चल तू चल तिकडं, त्याला जाऊ दे मुंड.
आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि कोणी तिथंच खाल्लं, तर मी मात्र माझं आईस्क्रीम जे होतं ते मी गाडीमध्ये खायला घेतलं, कारण मला खूप जेवण झालं होतं, त्याच्यामुळे म्हटलं मी गाडीमध्ये जाता जाता खाईन. जवळजवळ आम्हाला यायला साडेदहा ते पावणे अकरा वाजल्या.